नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी विभागीय क्रीडा संकुल पंचवटी नाशिक येथे महाराष्ट्र तायक्वांदो असोसिएशन यांच्या वतीने इंडिया तायक्वांदो व वर्ल्ड तायक्वांदो कुकीऑन सर्वोच्च अशी ब्लॅक बेल्ट पदवी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेमध्ये तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन अहमदनगर या जिल्हा संघटनेशी संलग्न अकॅडमी एकलव्य तायक्वांदो अकॅडमीच्या पंधरा खेळाडूंनी सहभाग नोंदवला. सानिया शेख, रहीम शेख, कुंदन बैरागी, स्वयं सातपुते, आरव मुनोत, वेदांत बचाटे, इशिता गवळी, नक्षत्रा भोकरे, हिमांशू रोमन, सबा खान, तनुश्री पाटील, समीक्षा केदारी, रुद्र आहेर, नैतिक मगर, वेदांत आरणे या सर्व खेळाडूंना grand master Altaf Khan sir, Ganesh Vanjare sir, Yogesh Bichitkar sir, Sachin Markad sir, Sachin Kotkar sir, Mangesh Aher sir यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व खेळाडूंचे स्पोर्ट्स तायक्वांदो असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, सचिव घनश्याम सानप सर, एकलव्य तायक्वांदो अकॅडमीचे अध्यक्ष दिलीपदादा सातपुते यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. या सर्व खेळाडूंचा महाराष्ट्र तायक्वांदो असोसिएशनचे सीईओ गफ्फार पठाण सर, खजिनदार प्रसाद कुलकर्णी सर, शिवाजी सर, अक्षय खेतमाळी सर यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
I just wish he knew.